हॅलो, कसे आहात तुम्ही? मी रुपाली स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे कोजागिरी पौर्णिमा, त्यामुळे मंदिरामध्ये आम्ही आलो आहे कोजागिरी पौर्णिमा साजरी करण्यासाठी. आणि इकडे तर मनूची अशी मस्ती चालू झालेली आहे. मंदिरामध्ये आले की तिची अशी मस्ती कंटिन्यू चालू असते, इकडं पळ तिकडं पळ. परंतु घरातून निघताना तिचं असं असतं की मला हा ड्रेस नको, ते ड्रेस नको. तिला तिच्या चॉईसनं आजकाल ती ड्रेस घालत असते. रिंगणाच्या आतमध्ये जाऊन एकटीच बसून अशी मस्ती करत होते. तिला बाहेर आले की मस्ती करायला खूप आवडतं. छान असं सर्वजण रिंगणाचा आनंद घेत आहेत. त्यानंतर तयात मयात आणि संगीत खुर्ची वगैरे सर्वजण छान असे खेळ खेळ सगळ्यांसोबत खेळायला खूप अशी भारी मजा वगैरे येते. मनूची तिकडे असे चालूच असते. सगळेजण कोजागिरी पौर्णिमा खूप उत्साहाने साजरी करत आहेत. ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला समजेलच.
जम्प करायची दोन सेकंदानंतर वेळ घालवायचा नाही. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला तीन जण खायत, चला. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. क्लोज या, क्लोज थोडं हा जो विनर असेल त्यांनी नाव घ्यायचंय, नाव. पैठण देतो माझ्या तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. ताई असं नको जम. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या तुम्ही क्लोज वर चला थोडं थोडं.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आवरा आवरा, गार डोंगराची हवा डवाय. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, खळ्यात. तीन जण. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आउट. येत आहे. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. आमच्यातर्फे विशेष आहेत पुढच्या खेळासाठी. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हो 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 हो. योगा झाला होता आता. मळ्यात, तळ्यात, तळ्यात. हो. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आता.
सर्वजण खेळत आहेत तोपर्यंत इकडे एका साईडला मसाला दूध वगैरे बनवत आहेत. खूप मस्त असं मसाला दूध बनलेलं आहे. मसाला दूध बनलं तोपर्यंत चांदमामा पण आला होता. छान अशी चांदमामाची पूजा वगैरे करून घेतली. पूजा वगैरे करून झाली, सर्वांनी छान जेवण वगैरे केलं. सगळ्यांसोबत सण वगैरे साजरे करायला खूप मजा येते. छान असं सर्वजण जेवण करत होते. दूध वगैरे पित. दूध इतकं मस्त बनलं होतं ना, खूप छान असं दूध बनलं होतं. आणि इकडे मनूची तर अशी काही मस्ती चालू. खूप छान अशी सर्वांनी कोजागिरी पौर्णिमा साजरी केली. मनूची तर इकडं अशी मस्ती चालू होती. तिला तर काही घरी यायचं नव्हतं, तिला इथंच बसून असं खेळायचं होतं. येताना खूप.